चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, गजानन बाबा पाहत होते वाट, गजानन बाबा पाहत होते वाट, साऱ्या भक्ताची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, गजानन बाबा पाहत होते वाट, गजानन बाबा पाहत होते वाट, साऱ्या भक्ताची पाहत होते वाट. नाशिकचा सोनार बोलवा ग, नाशिकचा सोनार बोलवा ग, बाबाला सिंहासन घडवा ग, बाबाला सिंहासन घडवा ग. सिंहासनाला मोत्याची घडण छान, सिंहासनाला मोत्याची घडण छान, गजानन बाबा पाहत होते वाट, साऱ्या भक्ताची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, गजानन बाबा पाहत होते वाट, साऱ्या भक्ताची पाहत होते वाट. पुण्याचा कुंभार बोलवा ग, पुण्याचा कुंभार बोलवा ग, बाबाची चिलीम घडवा ग, बाबाची चिलीम घडवा ग, बाबाच्या हातात चिलीम शोभे छान, बाबाच्या हातात चिलीम शोभे छान, गजानन बाबा पाहत होते वाट, साऱ्या भक्ताची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, गजानन बाबा पाहत होते वाट, साऱ्या भक्ताची पाहत होते वाट. शेगावचा कोष्टी बोलवा ग, शेगावचा कोष्टी बोलवा ग, बाबाला शाल फेटा चढवा ग, बाबाला शाल फेटा चढवा ग, फेट्यावर मोराचं पीस छान, फेट्यावर मोराचं पीस छान, गजानन बाबा पाहत होते वाट, साऱ्या भक्ताची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, गजानन बाबा पाहत होते वाट, साऱ्या भक्ताची पाहत होते वाट. प्रगट दिनाला जाऊ चला, दुर्वा हार फुले वाहू चला, प्रगट दिनाला जाऊ चला, दुर्वा हार फुले वाहू चला, बेसन भाकर बाबाला आवडे फार, बेसन भाकर बाबाला फार. गजानन बाबा पाहत होते वाट, गजानन बाबा पाहत होते वाट, साऱ्या भक्ताची पाहत होते वाट. चांदणं चांदणं झाली रात, चांदणं चांदणं झाली रात, गजानन बाबा पाहत होते वाट, साऱ्या भक्ताची पाहत होते वाट, गजानन बाबा पाहत होते वाट.